devendrafadnavis नव्हे ते तर फसनवीस, काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची खोचक टीका. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस हे कालपर्यंत तर नुसत्या थापाच मारत आलेत. देवेंद्र फडणवीस हे तर फसनवीस आहेत, ते नुसतं म्हणतात करतो करतो, मात्र त्यांनी काहीच केलं नाही. भाजपाचे लोक फक्त आश्वासनांवर आश्वासनं देतात, आम्ही ते तसं करू, हे करू, ते करू, त्यांचं काम फक्त कागदावर असतं, असं म्हणत अक्कलकोट येथील प्रचारसभेत आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून भाजपसह देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तर प्रणिती शिंदे यांनी केलेल्या खोचक टीकेवर राम सातपुते यांनी थेट प्रत्युत्तर दिलंय. प्रणिती शिंदेंनी आता विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. काँग्रेसने गेल्या सत्तर वर्षात जे केलं नाही ते भाजपने दहा वर्षात केलेलं आहे. नैराश्य आल्याने प्रणिती शिंदे यांनी फडणवीसांवर अशी टीका केलेली आहे. त्यांनी विकासावर बोलावं असा सल्लासुद्धा राम सातपुते यांनी दिला. त्यांची चिडचिड व्हायला लागलेली आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मोदी सरकारने जी कामं केली त्यावरच आम्ही मते मागणार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि मी ही लढाई का लढते आहे? सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई लढत नाही आहे, पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते आहे कारण मागच्या दहा वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाही आहे. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला, तुम्हाला धोका दिला, तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा पाच वर्ष आधी त्यांना मतदान केलं. तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला. आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो, तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता? आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय, त्रास तुम्हाला होतो. तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील, काम तर केलंच नाही, उलट त्रास दिला तुम्हाला. कारण का तीनशे रुपयाचं सिलेंडर तेराशे रुपये झालं. असं पण नाही की तीनशेचं चारशे, तीनशेचं तेराशे. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला. पाणी, आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, अठ्ठावीस गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Solapur.